नमस्कार मित्रांनो, मी advocate Govind Wagh. मी आज तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. कधी तुमच्या बरोबर असं घडलंय का की पोलीस स्टेशनमधून कॉल येतो आणि तुम्हाला डायरेक्टली म्हणतात की तुम्ही पोलीस स्टेशनला हजर राहा? अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करता? अशा सिच्युएशनमध्ये पहिलं तर सगळे घाबरून जातात की पोलिसांचा कॉल आलाय. दुसरं काय करतात की कोण कोण फोन बंद करतात आणि ठेवून देतात, एकदम निवांत होतात. तर असं केल्याने त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन केलंय का किंवा प्रॉब्लेमचं सोल्युशन झालंय का? तर मी म्हणेन नाही. त्या सिच्युएशनला तुम्हाला काय करायचंय की घाबरून न जाता तुम्ही पोलिसांना प्रश्न विचारा की साहेब, तुमचं नाव काय? दुसरा प्रश्न राहील की साहेब, तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमधून बोलताय? तिसरा प्रश्न राहील की साहेब, तुमचं डेझिग्नेशन काय? त्यावर पोलिसांचं उत्तर नक्की येईल की माझं नाव हे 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 आहे, माझं पोलीस स्टेशन ह्या ह्या पोलीस स्टेशनमधून बोलतोय आणि माझं डेझिग्नेशन हे आहे. त्याच्यावर तुम्ही पोलिसांना विचारा की साहेब, मला पोलीस स्टेशनला का बोलवताय? तर त्याच्यावर ते सांगतील की तुम्ही गुन्हा केलेला आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला बोलवलं जात आहे पोलीस स्टेशन. त्याच्यावर तुम्ही न घाबरता त्यांना हे विचारा की साहेब, मी गुन्हा केलाय तर कोणत्या सेक्शन खाली केलाय, म्हणजे माझ्यावर FIR मध्ये कोणते सेक्शन लागले याचं मला डिटेल सांगा. मग त्यावर ते सांगतील की तुमच्या विरोधात हा हे सेक्शन लागले, हा हा गुन्हा केलाय, त्या अनुषंगाने तुम्हाला पोलीस स्टेशनला यावे लागेल. त्या अनुषंगाने पोलिसांना अत्यंत महत्वाचा प्रश्न लास्टचा विचारा की साहेब, तुम्ही मला CrPC नुसार मला तुम्ही एक नोटीस पाठवा. म्हणजे CrPC under section 41A नुसार आणि नवीन कायदा BNSS section 35 नुसार मला तुम्ही एक नोटीस पाठवा. ते नोटीस मला भेटल्यानंतर मी पोलीस स्टेशनला नक्की हजर राहीन आणि इन्व्हेस्टिगेशनला तुम्हाला मदत करेन. धन्यवाद.